नमस्कार, मी भूषण सरदार. महत्त्वाचा विषय असा की बी एस एफ बहुउद्देशीय संस्था अमरावती, सत कबीर बहुउद्देशीय संस्था बुलढाणा आणि संकल्प बहुउद्देशीय संस्था अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आणि उपेक्षित नायक न्यूजच्या सौजन्याने शेगाव येथील साई गजानन मंगल कार्यालय या ठिकाणी कृती गौरव राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त सर्व महाराष्ट्रातून कलाक्षेत्र असो, पत्रकारिता क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, पर्यावरण क्षेत्र असो, अशा विविध क्षेत्रातील लोकांचा पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. <clears throat> तर त्यानिमित्त आज जिल्हाधिकार जिल्हाधिकारी कार्यालय परिसर या ठिकाणी एका बैठकीचं आम्ही <clears throat> आयोजन केलेलं होतं. तर आपण सर्वांनी संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला, या पुरस्कार सोहळ्याला शेगाव येथे एकवीस डिसेंबर वार रविवार दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी उपस्थित राहावं. सकाळी दहा ते पाच हा कार्यक्रम चालेल. अ, धन्यवाद. आपली रजा घेतो, थांबतो.